ह्याचं एक उदाहरण, पनवेलपासून एक 10-12 किलोमीटर अंतरावरती कर्नाळा किल्ला आहे. त्याच्या खाली कुशीमध्ये एक कर्नाळा ढाबा आहे.
हं. बरं.
सुरुवातीला खूप चालायचा. खूप म्हणजे आम्ही तिथं आम्ही जायचो नेहमी, हां, जेवायला.
हं. बरं. हं, हं.
तर तिथे का?
<laughs>
कारण त्या आचाऱ्याच्या हाताला चव जबरदस्त होती, वेटर्स खूप होते, ढाबा भरलेला असायचा.
हं.
पण झालं तेच, आचारी गेला आणि वेटर्स कमी झाले आणि असं वाटायला लागलं की ढाबा कमी होतो की काय, म्हणजे बंद होतो की काय.
अरे बापरे! हं.
पण तेव्हा त्या ढाब्याच्या मालकाने जबाबदारी स्वीकारली.
हं.
आता जबाबदारी स्वीकारली म्हणजे काय करतात ते मालक? ते मालक स्वतः जेवण बनवतात त्याच चवीचं.
काय म्हणताय?
स्वतः गल्ला सांभाळतायत आणि स्वतः सर्व्ह करत असताना खांद्यावर रुमाल ठेवून नतमस्तकपणे कस्टमरची विचारपूस करतात की बाबा काय कमी आहे का?
अरे बाप!
सो हे जे बघितलंय स्वच्छता ठेवून, की त्यामुळे आज मी नाही म्हणत की 100% तसाच ढाबा चालतोय जो पूर्वी चालायचा, पण 80% तरी आज तो ढाबा चालवण्यामध्ये ते यशस्वी झालेत.
केवढी
का? जबाबदारी स्वीकारली आणि ते डिपेंडंट नाही आहेत.
हं.
सो मला वाटतं हॉटेल या व्यवसायामध्ये जबाबदारी स्वीकारणं आणि डिपेंडंट नसणं हे महत्त्वाचं आहे, तर आपण त्या व्यवसायामध्ये टिकून राहू शकतो.
अगदी. हं. हं. खूप.